अखेर अंगणवाडी सेविकांसाठी आले आहे महिना अखेर गुड न्यूज. यशस्वीतेचे श्रेय अंगणवाडी सेविकांनाच. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. यशस्वीतेचे श्रेय अंगणवाडी सेविकांना, नितेश राणे. वैभववाडीतील लाडकी बहीणचा आढावा. सकाळ वृत्तसेवा, वैभववाडी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तालुक्यात प्रभावीपणे राबवली जात आहे. ही योजना तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचण्याचे काम अंगणवाडी सेविकांनी केले आहे. त्यामुळे योजनेच्या यशस्वीतेचे खरे श्रेय त्यांनाच आहे, असे प्रतिपादन आमदार नितेश राणे यांनी केले. येथील पंचायत समिती सभागृहात लाडकी बहीण योजनेचा आढावा आमदार राणे यांनी घेतला. यावेळी प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार सूर्यकांत पाटील, गटविकास अधिकारी RD जंगले, मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज कांबळे आदी उपस्थित होते. प्रांताधिकारी कातकर यांनी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीविषयीची माहिती दिली. आतापर्यंत वैभववाडीतील तालुक्यातील 7300 महिलांनी योजनेसाठी ऑनलाईन नोंदणी केल्याचे सांगितले जात आहे. त्यानंतर आमदार राणे यांनी ही योजना अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचावी. ज्या गावात सर्वाधिक नोंदणी केली जाईल त्या गावाला 25 लाखाचा विकास निधी देण्यात येईल. याशिवाय दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर असलेल्या गावांना 15 आणि 10 लाखाचा विकास निधी देण्यात येणार असल्याचे आमदार राणे यांनी जाहीर केले. ही योजना तालुक्यात खूप चांगल्या पद्धतीने राबवली जात आहे. याचे सर्व श्रेय अंगणवाडी सेविकांना जात असल्याचे सांगत त्यांनी त्यांचे कौतुक केले. यावेळी काही सरपंचांनी ही योजना राबविताना येणाऱ्या अडचणी, समस्या आमदार राणे यांच्यासमोर मांडल्या. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत.